shirur Lok Sabha मतदारसंघातील नारायणगाव म्हणजे तमाशाची पंढरी. हजारो लोककलावंत याच मातीत घडले आणि संपूर्ण महाराष्ट्राचे मनोरंजन करत आले आहेत. जागतिक स्तरावर आपली लोककला सादर करून महाराष्ट्राचे नाव उंचावत आले आहे. परंतु काळ बदलत गेला आणि लोककलावंत, लोककला काळाच्या पडद्याआड होऊ लागली. वार्धक्यात ह्याच लोककलावंतांना आर्थिक मदत व्हावी म्हणून शिवाजीदादाने लोककलावंतांना पेन्शन मिळावी म्हणून संसदेत आवाज उठवला.
बहुत सारे आर्टिस्ट हैं जिन्होंने पूरी लाइफ कला के लिए अर्पित की है, जैसे तमाशा आर्टिस्ट और ड्रामा आर्टिस्ट. तो क्या गवर्नमेंट, सेंट्रल गवर्नमेंट की तरफ से कोई स्कीम है जो तमाशा आर्टिस्ट के लिए अनुदान या पेंशन दी जाती है?
अशीच आपली संस्कृती जपण्यासाठी, कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी शिवाजीदादाने सभागृहाची बांधणी केली. मंचर येथे नवीन सभागृहाच्या उभारणीचा घाट घातला. या शिवजन्मभूमीचा संस्कार जपत किल्ले शिवनेरी येथे महादुर्ग महोत्सव आणि शिवसृष्टी उभारून आपला इतिहास आणि संस्कृतीचा एक मेळ घालून आपल्या मराठी मातीची परंपरा जपली आहे. असा सांस्कृतिक वारसा जपणारा शिवाजीदादा केवळ एक लोकनेता नसून कलेला, कलाकारांना, संस्कृती जपणारा एक सच्चा माणूस आहे.